नमस्कार मराठी मंडळी, C M एकनाथ शिंदे आणि राज ठाकरेंची पुन्हा भेट. तर कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या वर्षात सहाव्यांदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांचं मुंबईतील वर्षा या निवासस्थानी राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची भेट झाली. मागील काही दिवसांपासून राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सतत भेटी होत असल्याचे पाहायला मिळत आहे. या महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच दोन डिसेंबरलाही राज ठाकरे हे वर्षावर गेले होते. आगामी विधानसभा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मागील काही दिवसात राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सतत होणाऱ्या भेटीमुळे वेगवेगळ्या चर्चा देखील होत आहे. आजच्या बैठकीत या दोन्ही नेत्यांत जवळपास अर्धा तास बंद दरवाजाआड चर्चा झाली. यावेळी मनसे नेते बाळा नांदगावकर हे देखील उपस्थित होते. राज ठाकरे यांनी या भेटीदरम्यान मराठी पाट्या, टोलचा मुद्दा, धारावी पुनर्विकास, राम मंदिर, मुंबईतील विविध विकास कामं आणि कल्याण डोंबिवलीच्या विषयांवर मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. विकास कामांसाठी आजची बैठक असल्याचे बोललं जात असलं तरीही या बैठकीत राजकीय चर्चा देखील झाल्याचे बोलले जात आहे. याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.